Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
निश्चितपणे स्मिताताई आमच्या जुन्या सहकारी आहेत, पक्षाच्या खासदार तर आहेतच, पण वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी सोबत काम केलं आहे, त्यामुळे त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे, आमच्याच घरचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. मी पहिल्या दिवशीच सांगितलं, बीड जिल्ह्यामध्ये कोणाचीच दादागिरी चालू देणार नाही.